नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला विनंती करते की ह्या व्हिडिओला लाईक करा, ह्याची लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. सुरुवातीलाच ही सूचना देते आहे आणि विनंती करते, याचं कारण असं की पुढच्या ओघामध्ये कधीतरी त्याचं रिलेव्हन्स निघून जातं. आजचा विषयच तसा आहे आणि म्हणून सुरुवातीलाच ही घोषणा करून टाकली. बिहारमध्ये निवडणुका आलेल्या आहेत, 6 नोव्हेंबर आणि 11 नोव्हेंबर या 2 दिवशी मतदान होणार आहे. 14 नोव्हेंबरला मतमोजणी आहे. तेव्हा निवडणुकीच्या प्रचार सभांमध्ये भाषणं केली जातात, बोललं जातं, कधीतरी आपलं मनोरंजन होतं, कधीतरी चीड येते आणि उपरोधानी बोलणं, या सगळ्या गोष्टी अगदी गृहीत धरलेल्या असतात माणसाने. पण ताळतंत्र सोडायचं कसं हे आज आमच्या राहुल गांधींकडून कोणीतरी शिकायला पाहिजे. म्हणजे एक काळ असा होता, तुम्हाला सांगते, की काँग्रेसचे ते मणिशंकर अय्यर आहेत ना, त्यांच्या नावाने बिल फाडलं जायचं. 2014ची निवडणूक ऐन निवडणुकी म्हणजे मोदींच्या लोकप्रियतेचा आलेख असा उंचावताना दिसत होता, परंतु ते काँग्रेसच्या नेत्यांच्या गावी सुद्धा नव्हतं. तिथे काँग्रेसचं अधिवेशन भरलेलं होतं आणि कोणीतरी मणिशंकर अय्यरनं विचारलं की मोदी पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत भाजपचे. तेव्हा मणिशंकर अय्यर म्हणाले की हा माणूस कधीही पंतप्रधान होणार नाही, नाही, नाही. त्यांनी पाहिजे तर ह्या अधिवेशनामध्ये एक चहाचा ठेला टाकावा आणि इथे चहा विकावा, त्या पलीकडे या माणसाची लायकी नाही. अशा अर्थाचे उद्गार मणिशंकर अय्यर यांनी काढले आणि ते उद्गार इतके घुम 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 घुमले की त्या उद्गारामुळे जणू काही काँग्रेस निवडणूक हरली असा एक ग्रह काँग्रेसच्या श्रेष्ठींनी करून घेतला. आणि मग त्यानुसार मणिशंकर अय्यर यांना कानपिचक्या दिल्या गेल्या आणि तुम्ही चुप्प बसत जा, तुमच्यामुळे पक्षाचं नुकसान झालं अशी त्यांना समज दिली गेली. अर्थात ह्याचे काही कोणी तुम्ही पुरावे मागाल तर ते नसतात, पण वर्तमानपत्रामधून आलेल्या बातम्या आपल्याला हेच सांगत होत्या. त्यानंतर नाराज झालेले मणिशंकर हे कुठेही तुम्हाला पक्षाच्या साठी असे खुलून मनमोकळेपणाने, जितक्या मोकळेपणाने त्यांनी मोदींना आवाहन केलं होतं ना की चहावाला म्हणून इकडे या आणि ठेला लावा, तसे कधी बोलताना आपण त्याच्यानंतर बघितलं नाही. किती वर्ष झाली मित्रांनो त्याला, आता 2014 पासून 2025 मध्ये आलो आपण, तेव्हा 12 वर्ष त्यांनी आपल्या तोंडाला कुलूप लावलेलं आहे. राहुल गांधींच्या तोंडाला कुलूप कोण लावणार हा प्रश्न निर्माण झालेला आहे. ते कसं असतं ना, म्हणतात ज्यानी ना पाहिली आवा त्याला दिसला दिवा.
आवा म्हणजे काय माहितीये का तुम्हाला? कुंभार असतो ना, तो भट्टी पेटवतो आणि त्याच्यामध्ये त्या विटा भाजून काढण्यासाठी भट्टी असते. आता भट्टी जी असते तिची रचना अशी असते की तिच्यात उष्णता जास्त असते, प्रकाश नाही होत त्या आगीचा जास्त. त्या उष्णतेमधून विटा भाजल्या जाव्यात किंवा त्याला जे काही भाजून काढायचं असेल, मडकी असतील काही असतील, तेव्हा कुंभाराच्या कामासाठी उष्णतेची गरज असते, प्रकाशाची गरज नसते. ज्यानी न पाहिली आवा, ती जी तुझी उष्णता किंवा तो जो कमी प्रकाश असतो कुंभाराच्या भट्टीचा, त्याला आवा म्हणतात महाराष्ट्रात. ज्यानी न पाहिली आवा त्याला दिसला दिवा, अशी म्हण आहे. तेव्हा इतका मंद प्रकाश बघायची सुद्धा ज्याला सवय नाही त्याला अचानक जर का तुम्ही उजेडात नेलं आणि मोठा दिवाचा झगमगाट जर का त्याच्या डोळ्यावर आला तर त्याचे डोळे कसे दिपून जातील, तशी परिस्थिती असते. तेव्हा लायकी नसलेला मनुष्य जो आहे, लायकी नसलेला मनुष्य, पात्रता नसलेला मनुष्य, हे असं वर्णन आपण भारतीय राजकारणामध्ये अनेक जणांचं करू शकतो. आणि त्यांनाच हल्ली पप्पू हे नाव पडलेलं आहे, पप्पू नाव पडलेलं आहे. आज राहुल गांधी यांनी जे काही ताशेरे ओढले मोदींवरती, किंवा खरं सांगायचं झालं तर शब्दांचा खेळ केला आणि तो इतका निषेधार्ह खेळ आहे की त्यांचे म्हणजे मला नाही वाटत की ही जी वक्तव्य त्यांची आहेत त्याच्यावरती कायदेशीर कारवाई भाजप कधी करेल, कारण सरते शेवटी राहुल गांधी जे बोलतात ते भाजपच्या पथ्यावर पडणार आहे. काय बोलले राहुल गांधी माहितीये तुम्हाला? मुझफ्फरपूरमध्ये जी प्रचार सभा झाली त्याच्यामध्ये बेताल वक्तव्य करण्यामध्ये राहुल गांधी पटाईत आहेत आणि त्यांनी सांगितलं, मतदारांनो एक लक्षात ठेवा, आज मतदान अजून झालेलं नाहीये, आज मतदान अजून झालेलं नाहीये, एकदा का मतदान झालं की मोदी इथे फिरकणार नाहीत 5 वर्ष. त्यांना तुमच्या हिताशी काही कर्तव्य नाहीये, तुमच्या हिताची 4 कामं करण्यात त्यांना कर्तव्य नाहीये, त्यांना तुमच्याकडून फक्त मत पाहिजे आहे. आणि ते मत जर का तुम्हाला तुम्ही देणार असाल तर मोदी तुम्हाला या स्टेजवरती बोलवा, त्यांना ते नाचून दाखवतील, तुम्हाला नाच करून दाखवतील मोदी. तुम्ही असं पेश करा, म्हणजे मोदी म्हणजे कोणी नचनीय आहे आणि त्या नचनियाला असे आपण दाखवलं ना, पैसे दिले की ती नाचायला सुरुवात करते, तशी तुम्ही तुमची मतं, हे बघा हे माझं मत, हे माझं मत, असं जर का तुम्ही मोदींना दाखवलं तर मोदी तुम्हाला स्टेजवर येऊन नाचून दाखवतील. पण एकदा का निवडणुकीचा मोसम संपला की मोदी गायब होतील. तेव्हा आत्ता तुम्हाला काय ते मागून घ्या, त्याच्यानंतर काही ते होणार नाही.
राहुल गांधी साहेब, हो ठीक आहे, आता तुम्ही पहिल्यापासून तुमचा स्वानुभव असेल, तुमच्या फॅमिलीचा अनुभव असेल म्हणा, तेव्हा स्टेजवर नाचणाऱ्या नचनिया तुम्हाला चांगल्या जवळून माहिती आहेत. हे आम्हाला काय सगळ्या अख्ख्या देशाला माहिती आहे, काही लपून राहिलेलं नाहीये. तुम्हाला जो डान्स माहिती आहे तो नचनियाचाच डान्स आहे. जे स्टेजवरती येतात आणि ते पैसे फेकतात ना, त्यांनी पैसे नोटा फेकल्या की त्याच्यासाठी ती जास्त नाचून दाखवते आणि पुढे काय करते, हावभाव, अंगविक्षेप, त्याच्याबद्दल मी बोलत नाही, पण ते करतात आणि तुम्हाला माहिती आहे, ते स्वानुभवाने माहिती आहे का तुमच्या घराणेशाहीमधून आलेल्या अगाध ज्ञानामुळे माहिती आहे, कल्पना नाही आम्हाला, पण तुम्हाला नक्की माहिती आहे, नाही तर तुम्ही हे उदाहरणच दिलं नसतं. तेव्हा मोदी ही तुम्हाला नचनीय वाटते. तुमच्या अनुभवाच्या जे क्षितिज आहे त्या क्षितिजामध्ये एवढंच बसतं. पण राहुल गांधी साहेब, तुम्हाला माहिती नाहीये, मोदी म्हणजे नचनिया नाहीये. ते डान्स करतात पण ते तांडव नृत्य करतात. आणि तुमचा आणि तांडव नृत्याचा काही दुरान्वयाने संबंध नाही. म्हणजे तुम्ही भले अगदी ते दत्तात्रय गोत्री, जनेयूधारी वगैरे सगळे शब्द असे विशेषण फुलवून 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 आपल्याबद्दल सांगितली तरी देखील तुम्हाला गाभा अजून कळलेला नाहीये हिंदू धर्माचा. हिंदू धर्मामध्ये भगवान शंकर तांडव कधी करतात याची तुम्हाला कल्पनाच नाही. ज्यावेळी सृष्टीचा विनाश आणि तिचा पुनर्जन्म व्हायचा असतो तेव्हा तांडव नृत्य केलं जातं. त्याला रौद्र अवतार म्हणतात भगवान शंकराचा. आणि ते जे नृत्य असतं ना, त्यांनी अख्खी सृष्टी हादरून जाते. तेव्हा मोदी, तुम्ही कॅबरे डान्सर बघितले असतील, नचनिया कॅबरे डान्सर बघितले असतील आणि तुम्ही स्वतः सुद्धा ते कदाचित करत असाल. आम्हाला काय माहिती, आम्ही थोडीच तुमच्या मागे त्या नाईट क्लब मध्ये तुमच्या मागून फिरायला आलेलो आहोत, आमच्याकडे एवढा वेळच नाही. म्हणून आम्हाला एकच माहितीये की मोदी हे तांडव नृत्य करतात आणि ते तांडव नृत्य बघून तुमची त्रेधा तिरपीट उरलेली आहे, तेव्हा तुमची बोबडी वळलेली आहे, त्यामुळे तुम्हाला नेमकं काय बोलायचं ते कळत नाही. आणि त्या सगळ्या भानावर यायच्या आधी तुम्हाला नचनिया आठवली, नचनिया आठवली. तेव्हा तुमच्यामध्ये आणि मणिशंकर अय्यर मध्ये गुणात्मक काहीही फरक नाही. ते तसे बहकले होते तसेच तुम्ही आणि तुम्ही अनेक वेळा बहकता. ही काय पहिली वेळ नाहीये, ती शेवटची वेळ कधी होणार ते तुमचं तुम्ही ठरवायचंय. कारण तुम्हाला घराणेशाहीनी मिळालेलं पद आहे, ते घराणेशाहीनी मिळालेलं पद जे असतं ना ते तशाच पद्धतीने तुम्ही टिकवलेलं आहे. जनतेने तुम्हाला एक सीट देवो नाही तर 100 सीट देवो, तुम्हाला तुमचं पदसिद्ध पद मिळालेलं आहे, जन्मसिद्ध पद मिळालेलं आहे, तेव्हा ते तुम्ही सोडणार नाही, आमची ती अपेक्षा सुद्धा नाही. पण आज एक चांगली गोष्ट केली की तुम्ही आणि मणिशंकर अय्यर एकाच पातळीचे आहात, एकीच तुमची लायकी आणि पात्रता आहे, हे तुम्ही सिद्ध केलं, ती गोष्ट चांगली झाली, अतिशय चांगली झाली. कारण आता याच्यानंतर जनता जे बघेल ते मोदींचं रौद्रावताराचं तांडव बघणार आहे. तुम्हालाही बघायला मिळेल, त्याचे चटके आम्हाला नाही होणार, कारण आम्हाला ते तांडव बघण्यामध्ये रस आहे. चटके तुम्हाला भासणार आणि ते चटके तुम्हाला मिळावेत हीच सगळ्या जनतेची रास्त अपेक्षा आहे. तुम्ही कधी सुधाराल ह्याची अशी आम्ही अपेक्षा करत नाही, कारण कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं अशी एक मराठीमध्ये म्हण आहे. म्हणजे कुत्र्याचं शेपूट वाकडं असतं, ते तुम्ही नळीत घातलं म्हणून काय ते सरळ होत नाही, तेव्हा जित्याची कोड मेल्याशिवाय जात नाही. अशा अनेक म्हणी आम्ही आपल्या एका मागून एक, तुम्ही संधीच तशी देता, त्याला करायचं काय? आम्हाला काय तुम्हाला ही सगळी नावं आणि म्हणी म्हणून दाखवण्यामध्ये रस नाही. त्या म्हणींचा शब्दार्थ नाही सांगत होतो आम्ही तुम्हाला, त्या म्हणींचा भावार्थ सांगतोय. आता तो भावार्थ तुम्हाला कळेल की नाही माहिती नाही, कारण तुम्हाला तुमच्या भावविश्वामध्ये नचनिया असतात, नचनिया असतात, त्याच्या पलीकडे तुमचं भावविश्व जात नाही. हा काय आमचा दोष नाहीये. तुम्ही तुमची थोडी पातळी जरा सुधारा, मग तुम्हाला कळेल की मोदीजी करतात त्याला तांडव म्हणतात, तांडव. तो नचनियाचा पैसा फेको तमाशा देखो असला डान्स नसतो. धन्यवाद.